शिवराय मित्रांनो, मी सचिन आपले पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Malhari मसाल्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. ऑफिसमधून थेट निघालो आहे sanpada ला. तिथून आपल्याला जायचं आहे वाशी मार्केटला. वाशी मार्केटवरून आपल्याला आपल्या Malhari मसाल्यासाठी जे खडे मसाले आणि मिरच्या लागतात ते बघायचं आहे. नवीन स्टॉक घ्यायचा आहे आपले Malhari masale बनवण्यासाठी. चला, आरतीसुद्धा वाट बघते sanpada स्टेशनला, तर जाऊ. sanpada स्टेशनवरून APMC मार्केटला आपल्याला आपले होलसेल मिरच्या आणि खडे मसाले मिळणार आहेत. तर आरतीसुद्धा वाट बघते, तीसुद्धा आज आपल्याला जॉईन करते आपल्या सचिनच्या कट्ट्यावर. sanpada स्टेशनवरून शेअर रिक्षा पकडून आता आलो आहे APMC market येथे. आतमध्ये जाऊया आपण. आपल्यासोबत आरतीसुद्धा आहे, आपल्या कट्ट्यावर जॉईन केलं आहे तिने. तर आज आपल्याला Malhari मसाल्यासाठी लागणाऱ्या मिरचे ह्या होलसेल दरात बघायच्या आहेत, मोठ्या प्रमाणात घ्यायच्या आहेत. तर चला बघूया आपण APMC मार्केटला. APMC मार्केटमध्ये अशा प्रकारे प्रत्येक विंग आहे, A B C D, जिथे वेगवेगळे तुम्हाला होलसेल वस्तू मिळतील. जसं मिरची मार्केट आहे तसं धान्य पण मिळतात, वेगवेगळ्या प्रकारचे फ्रूट्ससुद्धा इथे अवेलेबल आहेत. असे वेगवेगळे विंग्स आहेत इथे. तर आपल्याला मसाला मार्केटमध्ये जायचं आहे. मित्रांनो, आपण आता APMC मार्केटच्या डी गल्लीमध्ये आहोत, जिथे मिरच्या आणि इतर खडे मसाल्यांचे wholesale market आहे. पाहू शकता आपण. अशा होलसेल दरात खडे मसाले आणि मिरच्या आपल्याला इथे उपलब्ध होतील. बाजूला लाल तिखट मिरच्यासुद्धा आपल्याला मिळतील. वेगवेगळे असे खडे मसाले आणि मिरच्या आपल्याला APMC मार्केटमध्ये उपलब्ध राहतील. या बाजूला पाहू शकता तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची हल्दीसुद्धा आहे. तर असे wholesale market या APMC मार्केटमध्ये उपलब्ध आहे. मित्रांनो, आता आपण आहोत APMC मार्केटच्या मसाला मार्केटमध्ये, जिथे आपल्याला होलसेल दरात मिरच्या मिळतात आणि इतर खडे मसालेसुद्धा आहेत. तर आपल्या मागे तुम्ही पाहताय मिरच्यांचं होलसेल दुकान आहे, जिथे तुम्हाला होलसेल दरात मिरच्या उपलब्ध मिळू शकतात. मित्रांनो, आपल्या मल्हारी मसाल्यासाठी बेडगी आणि काश्मीरी मिरच्या आपण बघायला आलो आहे. बघा काय क्वालिटीच्या आणि मस्त जातीच्या अशा मिरच्या इथे अवेलेबल आहेत. ह्याच मिरच्या आपण आपल्या मल्हारी मसाल्यासाठी वापरणार आहोत. उत्तम जातीचे आणि उत्तम क्वालिटीचे असे हे मिरच्या. मित्रांनो, आपल्या मल्हारी मसाल्यासाठी मिरच्यांची खरेदी झालेली आहे. आता APMC मार्केटमधून आपण निघूया आपल्या मल्हारी मसाल्याच्या शॉपमध्ये. चला आणि पुन्हा भेटूया आपल्या सचिनच्या कट्ट्यावर.